हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मला तर माहितीच आहे की 15 मार्चला माझ्या मामाच्या मुलाचं लग्न होतं आणि त्या लग्नासाठी मी माहेरी आलेली होते. तर 15 मार्चला लग्न वगैरे झालं, तुळजापूरच्या देवीचं दर्शन पण झालं आणि 16 मार्चला तुकाराम महाराजांची बीज असते, तर त्यानिमित्त एकदम आमच्या दाराच्या समोरच सप्ताह उभा टाकला जातो आणि 16 मार्चला तुकाराम महाराजांची बीज असल्यामुळे त्या सप्त्याचा शेवट होता. तर तुकाराम महाराज बीजेचा गुलाल आणि शेवट मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा सप्ताह आमच्या दरवाजाच्या समोरच जवळपास 20 वर्ष झालं उभा टाकतो आणि मी यावर्षी पहिल्यांदा आहे की ज्या दिवशी सप्त्याचा शेवट असणार आहे, त्यामुळे मला छान वाटत होतं. आणि सकाळी अंजलीने नाश्त्यासाठी आप्पे बनवलेले होते, तर मस्त असे आप्पे, शेंगदाण्याची अशी वाटलेली चटणी आणि फोडणीचा भात असा नाश्त्याचा बेत होता. आणि दुपारी आपल्या सप्त्याच्या पंक्तीमध्ये जेवण होतं. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हो, आणि ती माती खाल्लेलं त्या ठिकाणी बलरामाने पाहिलं ऐका. आणि लहान मुलाला खोडी करायची सोबत आपलं सवय असते ऐका. बलरामाने पाहिलं आणि माईला खरं सांगितलं ऐका बरं का. यशोदेला जाऊन खरं सांगितलं की कृष्णाने भाविक बापू आपणाला पुण्यवाडी, पुण्यवाडी, पुण्यवाडी म्हणजे आजचं पुणे आहे, त्या नजीक सजनो ते पुढे कोंब निघाले खांद्याचे, खांद्यापासून अनेका फुटते नाना शाखा. एका पुन्हा त्या ठिकाणी फळ पुन्हा ती खाली पडते पुन्हा. म्हणून भाविक माय बाप हो, माती खाल्ली आणि यशोदा मैयाने कृष्णाच्या कानाला धरलं ऐका.
चालू केलंय, तू काहीच करू नको, फक्त
पुन्हा ती प्रमाण उचलणं शास्त्राला मान्य नाही. विठाला विठाला लागला, समजता समजत नव्हता. राधेनं म्हणलं, फक्त लक्षपूर्वक ऐका, राधेनं म्हणलं की मैया मी कृष्णाला घेऊ का, घेऊ का? बघ त्या ठिकाणी तुला समजलं तर. आणि आईच्या मांडीवर कृष्ण राधेच्या मांडीवर आला, रडणं थांबलं आणि कृष्ण हसू लागला.
सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत, कोटी कोटी प्रणिपात. काही एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर सर्वांनी थोर मनाने.
छान असं काल्याचं कीर्तन झालं आणि त्याच्यानंतर महाप्रसादसुद्धा भेटला काल्याचा. आणि आता जेवायला बसलेले आहेत आणि ते शेवटच्या दिवशी कीर्तनासाठी महाराज आलेले होते ना, त्यांनी खूप छान कीर्तन केलं. खूप वर्षानंतर मी तर ऐकले अशा कीर्तन. आणि त्याच्यानंतर अगोदर बायका जेवायला बसलेले आहेत, तर सगळे अशा छान पंक्तीमध्ये खाली बसलेले आहेत आणि खूप वर्षानंतर अशा प्रकारचा फील घेत होते. तर मी पण दर्शन घेतलं आणि त्या दिवशी माझा पण थोडीशी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी डिटेल तुमच्याशी बोललेली नाही आहे. आणि अभय इथं पंक्तीमध्ये जेवायला वाढत होता. मला तर वाटतं त्याचा पहिलाच अनुभव असेल, नाही तर दुसरा असेल अशा प्रकारचा पंक्तीमध्ये जेवायला वाढण्याचा. जास्त करून सिटीच्या ठिकाणी राहिल्यानंतर अशा अनुभव किंवा एक्सपिरियन्स येत नाहीत, पण खेड्यात राहिल्यानंतर कशाच्या ना कशाच्या निमित्ताने असं वाढता येतं किंवा अशा सवयी असतात. तर मला छान वाटत होतं की हां, ह्याला हा पण एक्सपिरियन्स मिळतो आहे आणि मिळायला पाहिजे. मी पण सगळ्यांनी तिथे प्रसादाचा छान असा आनंद घेतला आणि खूप छान लागली टेस्टी कढी भात. आणि अशा प्रकारे इथं पूजा मांडलेली होती, पाहू शकता. अशा सप्त्यामध्ये मी माहेरी पहिल्यांदाच आलेली आहे, त्याच्यामुळे मी पण दर्शन घेतलं आणि जे काही घडण त्याची देणगी दिली आणि छान वाटलं मलासुद्धा. तर तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं पहा धनू कशी खेळत आहे ते आणि बाजूला आई आहे बरं, तरी पण ती माझ्याकडे जसं काही मला बोलत होती की आज तू माझ्याकडे बघ, माझ्याशी बोल, असं करत होती. आणि किती छान वाटतं ना लहान मुलांचं. सगळे टेन्शन, सगळे विचार सोडून देऊन लहान मुलासोबत आपण सुद्धा खूप आनंदी होतो आणि त्यांच्यामध्ये रमून जातो. खरंच लहानपण किती छान असतं ना, म्हणूनच म्हणतात लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.